शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. सहदेव होनाळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे. सहदेव होनाळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
मी सहदेव होनाळे गेल्या चार जुलैपासून अहमदपूर ते मंत्रालय पायी प्रवास करत त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्याची कैफियत मांडण्याचं काम केलेलं आहे. मंत्रिमंडळातील प्रत्येक मंत्र्याला, प्रत्येक आमदाराला आपल्या या शेतकऱ्याच्या समस्याचं निवेदन दिलेलं आहे. आणि येत्या वा- अधिवेशनामध्ये अपेक्षा होती यावर चर्चा होईल, यावर कोणता तरी निर्णय होईल, पण त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं वा वाच्यता करण्यात मी त्या ठिकाणी बघितलं, प्रत्येक आमदार आणि प्रत्येक मंत्री सुद्धा दहशतीखाली आहे. तुम्ही आम्ही सामान्य माणसं तरी जाऊ द्या, हे स- सभागृहातील माणसं सुद्धा दहशतीखाली आहेत. त्याच्यामुळे परवा दिवशीचा प्रकार बघितला, आमदारांनी एकमेकाच्या माणसं मारहाण करून घेत होते, एकमेकांना शिवीगाळ करत होते, सभागृहामध्ये सुद्धा एकमेकावर अ, चिखलफेक करत होते. म्हणजे या सभागृहाची गली गरिमा सुद्धा त्यांनी ठेवलेली नाही. तुम्ही गेल्या अम, सभा सभागृहात अधिवेशन बघितलं, शेतकऱ्याच्या बाबतीत चर्चा झाल्या, त्याच्यावर याच्यात किंचितही कोणताही निर्णय झालेला नाही. म्हणून ही लढाई आता शेतकऱ्यांनी स्वतःच्या हातात घेतली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी रस्त्यावरून उतरून लढली पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
शेतकरी नेते उडगे आहेत.
ते बी शेतकरी आहे, अतिशय म-
तुम्हाला शेती आता अहमदपुरात आता या बोला.
हो, या, ये रे पुढे ये या. अगोदर हिची बहीण आहे.
मोबाईल मध्ये फोटो कोण नाही.